नमस्कार शेतकरी बंधू, मी योगेश वाळुंजे, नवनिर्माण ॲग्रोचा सेल्स मॅनेजर म्हणून काम करतो आणि आज आपण आलेलो आहोत घाट शेंद्रा या गावी. घाट शेंद्रा. तर शेतकऱ्याचा पहिले प्रथम परिचय घेऊ. तर शेतकरी बंधू, आपलं नाव सांगा.
योगेश भास्कर नागोडे.
योगेश भास्कर नागोडे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9370787065.
किती एकरचा प्लॉट आहे आपला अद्रकचा?
2.5 एकरचा आहे.
सुरुवातीपासून आपल्या नवनिर्माण ॲग्रोची किती वर्षापासून वापरताय?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून आपल्या नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट वापरताय.
हां,
तर मागच्या वर्षी पण तुम्हाला चांगलं उत्पादन मिळालं.
हो, रिझल्ट चांगला मिळाला त्याचा.
मागच्या वर्षी किती उत्पादन झालं होतं अद्रकीचं?
तरी मी 30 गुंठ्यामध्ये 80 क्विंटल काढलं होतं. 12 दिवस ग्रोथ.
दिवसापूर्वी एक रोजचं दिलं होतं, तर त्याचाही रिझल्ट आपण पाहणार आहोत.
हो,
तर आपण एक पहिले सुरुवातीला भेट का
तर बघा शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला या कंदामध्ये
एकाच कंदाचा घ्या.
एकाच कंदाचा आहे.
हां,
तर शेतकरी मित्रांनो, एकाच कंदाचा आहे हो, म्हणजे एक छोट्याशा खांडाचा एवढा रिझल्ट दिसून राहिला. तर आपण शेतकऱ्याच्या तोंडून जाणून घेऊ की त्यांना काय काय परिणाम याच्यावर दिसून येत आहे.
मी 8 ते 10 दिवस अगोदर उपटलेलं होतं एक बेट, पण ते माल जो होता तो थोडा पटला होता, बारीक होता, एवढा जाड नव्हता बनलेला. पण आज आम्ही स्वतः रिझल्ट बघितला, थोडा जाड वाटतोय.
लांबी वाढलेली वाटते
हो, लांबी पण वाढलेली वगैरे भरपूर असे स्टॅमिना भरपूर व्यवस्थित दिसतोय त्याचा.
ज्यावेळेस तुम्ही पहिलं सोडाच्या अगोदर काढला त्यावेळेस असा होता का कंद?
नाही, असा नव्हता तो, थोडा पटला पण होता आणि सफेद होता जास्त, कलर पण नव्हता त्याला.
कलर आलेला नव्हता.
आता कलर पण व्यवस्थित दिसतोय.
तर बघा शेतकरी मित्रांनो, का आपले योगेश नागोडे सर यांना एकदम चांगल्या प्रकारे असा रिझल्ट नवनिर्माण ॲग्रो कंपनीच्या प्रोडक्टचा ग्रोथ शोचा आलेला आहे. आणि ग्रोथ शो विषयी योगेश भाऊ तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे आम्ही.
तुमच्या मनाच्या समाधानकारक असा रिझल्ट मिळाला?
आता इथून पुढे तर आम्ही समजा हेच वापरणार आहे जास्त, नवनिर्माण ॲग्रो कंपनीचे प्रोडक्ट.
नवनिर्माण ॲग्रोचेच प्रोडक्ट तुम्ही वापरणार आहे.
हां हां,
आणि तुम्ही चार शेतकऱ्यांना काय सांगशाल कंपनीविषयी?
कंपनीविषयी तर चांगलंच सांगणार आहे ना. जर मला जर रिझल्ट येतोय तर समोरच्या माणसाला पण व्यवस्थितच सांगणार आहे, जो आहे तोच सांगणार आहे, एक्स्ट्रा वर नाही सांगणार.
जे आहे रियालिटी, हां, जे आहे रियालिटी तेच तुम्ही सांगा आणि शेतकऱ्यांचा समाधान हेच आमचं ध्येय आहे.
हां, हो हो,
हां, तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो चांगल्यात चांगल्या प्रकारे रिझल्ट असा ग्रोशो प्रोडक्टचा आमचा येतो.
रिझल्ट आलेला आहे. हो,
चांगल्या प्रकारे कंद लांबवण्यात मदत होते, पुन्हा माल पण फुगवणला पण चांगला रिझल्ट आहे. आणि या शेतकऱ्यांना आता त्यांनी त्यांच्या तोंडून तुम्हाला सांगितलेलं आहे की वापरण्याच्या अगोदर ज्यावेळेस कंद काढला त्यावेळेस असा कंद नव्हता आणि आपण आता त्याच प्लॉटमधला एक कंद उपटलेला आहे.
नव्हता, असा नव्हता.
तर आज त्यांना कपडा पण दिसतोय, कंद लांबवलेला आहे हे पण दिसतंय. तर चांगल्यात चांगल्या प्रकारे रिझल्ट असा त्यांना दिसून येत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आमचे पण हे सांगणं आहे तुम्हाला की प्रत्येक शेतकऱ्यांनी आमचं नवनिर्माण ॲग्रोचं ग्रोशो, ब्रह्मांड, झाईम ग्रॅनबल हे एकदा वापरून स्वतःच्या शेतामध्ये बघावे. आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारे रिझल्ट येईल आणि समाधानकारक रिझल्ट असा येईल. बाकी आमचं मार्गदर्शन आपल्याला राहीलच, पण सेंद्रिय शेती केल्यानं भरपूर काही फायदा असा शेतकऱ्यांना मिळून जातो. आणि अद्रक हे असं क्रॉप आहे का ज्याला केमिकल बिलकुल जास्त चालत नाही. जेवढं जास्त सेंद्रिय याच्यात वापरशाल तुम्ही तेवढा चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, समाधानकारक रिझल्ट यांना मिळाला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.